एक नंबर साईज. चल, तो काहीच करत नाही. हा बघा, चांगली साईज. नमस्कार मित्रांनो, सी मॉन्स्टरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी Vaibhav चव्हाण पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, दुपारी आत्ता वाजले 2:30 आणि तानाचं पाणी म्हणजे टोटल मायनस पाणी गेलं आहे, म्हणजे पूर्ण सुकलं आहे पाणी. त्यासाठी खेकडे पकडायला आलो आहे. तर आजचा नवीन व्हिडिओ असणार आहे खेकडे पकडण्याचा. तर त्यासाठी ही तार आणली आहे बेंड करून. खेकडे म्हणजे आम्ही त्याला मुठ्या म्हणतो. तर तुमच्या गावामध्ये काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघूया आपल्याला मुठे किती मिळतात आज. तर चला चालू करू. तर सर्व पहिलं आधी पाणी पितो, कारण दुपारी आता आलो 2:30 वाजता, तहान लागली आहे भरपूर. पहिलं पाणी पितो आणि मग सुरुवात करतो. बघा इथे पाणी आहे झऱ्याचं. कधी आम्ही फिशिंगला येतो ना ते आम्हाला बरं पडतं इथे पाणी प्यायला. मस्त रिलॅक्स वाटलं आता. थोडा प्रवास करून आलो उन्हातून, पाणी प्यायला बरं वाटलं. तर चला आता आपल्याला असं इथून चालत जायचं आहे, किनाऱ्याने खेकडे शोधत जायचं आहे आपल्याला आता.
तर मित्रांनो ही कालवी आहेत आणि कालवी जे आहे ते मध्ये मध्ये अशी बिळं असतात, त्याच्यामध्ये ते मोठे असतात. बघूया इथं आहे काय. बघा मित्रांनो इथे आहे, बघा मोठा आहे, एक टेंगा नाही आहे त्याला. हा बघा साईज मस्त आहे, एक डेंगा नाही आहे. हे बघा इथे दोन आहेत, सॉरी तीन आहेत. हे बघा, हा बघा एक, हा बघा एक, बाहेर पडत नाही आहे. भेटला. हा बघा साईज एक नंबर, हा बघा एक नंबर साईज. अजून तिथेच आहे एक, हा एक भेटला. हा बघा चार गावलेत पटापट.
इथे दोन होते, एक पळाला कुठेतरी. मित्रांनो हा बघा, हा खेकडा आहे ना, हा बघा, ह्याला आम्ही मुठ्या म्हणतो. तर तुम्ही तुमच्या गावामध्ये काय म्हणतात ना ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा आपल्याला पहिला खेकडा भेटला आहे. आणि बघा हे जे पाय आहेत ना, आम्ही डेंगे म्हणतो त्याला, तर त्या डेंग्यामध्ये मांस जास्त असतं, म्हणजे चांगलं एक नंबर. आणि बघा हा पेंदा आहे, पेंद्यामध्ये तेवढे मांस नसतं पण तो रश्श्यासाठी एक नंबर, त्याचा रस्सा चांगला होतो. आणि हे बघा हे डेंगे आहेत ना, डेंग्यापासून खेकडा लॉलीपॉप वगैरे बनवला जातो ह्या डेंग्यापासून. तर बघूया कधीतरी मी एकदा ही रेसिपी करून दाखवेन तुम्हाला खेकडा लॉलीपॉपची. बघा मित्रांनो, इथे एक आहे मोठा, तो आता पकडायचा, चांगली साईज आहे. बघ, एक नंबर साईज. पण कुठे आहे का इथे? हा हा हा, एक नंबर, एक मोठी साईज आहे, चांगला मस्त साईज, एक नंबर. चल आतमध्ये जा, सोड. ते आहे दोन कुठे दिसतंय का? अशी चांगली चांगली साईज वाली पाहिजे, मोठे मोठे.
हां हां, एक नंबर मोठी साईज, परत एकदम मोठी साईज. ते बाहेर आहे, बाहेर आहे. बघा मोठी साईज परत. हा बघा इथे खाली एक आहे, पण ना तिथे भिजा लावणार, पाणी मारणार अंगावर, त्याला स्किप करूया. हा बघा इथे एक आहे मोठा, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे. वरी येऊ. हां आला. याचा आहे ना मागचा एक पाय धरायचा पाठचा, तो काहीच करत नाही. बघ बघा इथे एक मोठी साईज आहे, चांगली साईज आहे इथं पण. बघा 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 भेटला. हा बघा चांगली साईज. हे बघा इथे एक आहे खेकडा. ये वर ये, जाऊ नको जाऊ नको जाऊ नको. हा बघा तार चावतोय आपली, तरी चांगले चांगल्या प्रकारे भेटले आपल्याला. बघा एक इथे लहान होता एक, ते आहे पण लय आतमध्ये येतो का माहीत नाही. हा आहे पण अंड्यावाला आहे, अंड्यावाला पण नाही पकडत. हो शिट, एक <laughs> आला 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 आला, सोड. बघा इथे आहे, आतमध्ये आहे, ते नाही मिळणार. बघ इथे चांगली साईज आहे. मला तेवढं काही प्रॉपर नाही पकडता येत, त्यामुळे मी काय पाठचे फक्त पाय धरतो.
सोपी पद्धत आहे पाय धरायची पाठची. हे मित्रांनो खोबरं आहेत ना, हे खोबरं माझे मासे तोडतात इथे. बरेच मासे गेले माझे इथे तोडून आहेत रेड लाईन. ह्याला खोबऱ्याला घासून जाते, खोबऱ्याला घासतात आणि तोडतात. कुठल्याही चांगल्या कंपनीची लाईन चढवली तरी तोडतात ते इथे. हा बघा इथे एक आहे. ओ काय पलतो अरे बबन इकडे, बबन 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 इकडे, बबन भेटला. तार सोड आता, हे तुझ्या कामाची नाही आहे. तार काय तुझ्या कामाची नाही. चल आतमध्ये. अरे सोड, अरे सोडतच नाही. चलो आगे. आज जरा मस्त झाले हे बघा, भरपूर झाले, भरपूर झाले. अजून जास्त नाही, एवढंच फिरूया इथे बस. ते आहे लहान आहे. तर आपल्याला कसं बऱ्यापैकी गावलेले आहेत, त्यामुळे लहान पकडायची काय आवश्यकता नाही आहे. एकदा इथे बघतो जरा पुढे आणि बस झालं. लहान आहे.
इथे असायला पाहिजे, ते नाही आहे एक पण दिसत. मेन जागा आहे ही, पण मेन जागेला काय येत नाही आहे. इथे आहे पण लहान आहे, लहान नको आपल्याला. इथे पण आहेत, ते लहान आहेत. हो, एक नंबर भेटली, मोठी साईज भेटली, मोठी साईज भेटली. येऊन दे मोठी साईज. वर या, कुठे याला यावर. ओ हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा, दाखवतो तुम्हाला वर काढून. हे बघा, हे अंडी आहेत, ही बघा, ही अंडी आहेत. तर मित्रांनो हजारो पिल्लं असतील, त्यामुळे ही घेत नाही आम्ही. हे बघा, हे अंडी आहेत, जाऊन दे जा. इथे एक दिसलंय मला, इथे किधर इधर ये, मोठा आहेस तू पण, जाम बसलेला आतमध्ये. तर हो, हा हरवणार आपल्याला. तू काय हरवणार मला? नाही हरवू शकत. ए पडला.
जा पिशवीत सोड, सोडत नाही. पकड बघा त्याची काय आहे ती. जर बोटाला पकडलं ना ते समजून जायचं कुठचं काय ते. तर मित्रांनो बघितलात ना किती मोठे भेटले आपल्याला आज. आता दमलोय भरपूर भरपूर गावले आपल्याला. तर हे बघा एवढे भेटलेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तसेच आपल्या मित्रांना शेअर करा. तर भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला धन्यवाद.